नमस्कार भावांनो, आपल्या चॅनलवरती तुमच्या सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. आज पण आता आपण चाललोय मस्तपैकी बाहेर. आता 6 वाजलेत, ऑलमोस्ट वाजायला आलेत, वाजले नाहीत ॲक्च्युली. तर चला जाऊयात आपण बाहेर, थोडंसं येऊयात फिरून वगैरे. चलो खालूयात आपले सगळे नाही का. आपल्या स्कूटीची चावी कुठे गेली? आपल्या स्कूटीच घेऊन जावी लागणार आहे, कारण आपल्या गाडीमध्ये नाही आहे पेट्रोल आणि टाकायची माझी इच्छा नाही आहे आता. चलो स्कूटीची चावी बघावी लागेल आधी कुठे आहे आणि मग जावं लागेल. Scooty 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 आयडे, स्कूटीची चावी कुठे? चावी सापडतच नाही भावांनो, काय करायचं, चालत जायचं का आता? तर ते कालच्या सीनचा थोडा सीन झालाय, ते सीनचं नीट करायचं चालू आहे. तिथे स्कूटीची चावी पाहू शकता तुम्ही, नाही तुम्हाला नाही दिसणार एवढ्याला. तर आपण एवढ्या वेळ आता निवांत बसलो होतो तेव्हा ह्यांना कामं सुचत नाहीत आणि आता मी निघायच्या टायमिंगला सांगते की वरती पाणी बघून दे टाकीमध्ये. म्हणजे काय बोलायचं आता आपण नाही का. आता एवढं आवरलंय, जीन्स पॅन्ट घालून एकतर वरती चढायला येत नाही. बघूयात जरा, करूयात पाण्याचं जरा नियोजन काहीतरी करावं लागेल, कारण सध्या उन्हाळा चालू आहे, माहितीच आहे तुम्हाला. पडतंय का नाही? थोडंसं थोडंसं पडतंय. मला आता आठवत नाहीये, मी स्कूटीची चावी घेतलीच नव्हती आहे ना. तर भावांनो आपल्या घ्यायचं राहिलं होतं पॉकेट. चला जाऊयात आता घेऊन. कसं गरज पडते नाही का कुठं पण, त्याच्यामुळं wallet is very important guys. Pande इधर काय को बैठे तुम, ऐसा नको बैठा करो, मेरे पैर के नीचे आ जाओगे एक आध दिन. चला तर जाऊयात आता आपण मस्तपैकी, येऊयात जाऊन थोडस घूम के आते गाईज. चलो भावांनो, आपण आलेलो आहे आपल्या नेहमीच्या ठिकाणी. तुम्हाला माहीतच आहे, हा रोड आता तुमचा पाठच झाला असेल नाही का. तर आपण आलेलो आहे आता शिवपार्वती मंदिरामध्ये. चला जाऊयात, मस्तपैकी दर्शन वगैरे घेऊयात आणि थोडा वेळ थांबूयात इथंच. मस्त वाटतं नाही का इथं, त्याच्यामुळे आपण येत असतो इकडे नेहमी. या ठिकाणी आपले आबा फिरसे होय, आबांची मुलाखत घेऊया भावांनो आपण थोडीशी. जरा नर्वस आहेत का आबा? का हो आबा, काय झालं तुम्हाला नर्वस असायला?
नाही बाबा, नर्वस कशाला?
काहीतरी झालंय, दाढी पिढी वाढवली तुम्ही काहीतरी, मला डाऊट वाटतोय काहीतरी तुमच्यात, काहीतरी डाऊट वाटतोय मला.
जसं खाली तरी आहे.
आबांच्या दाढी वाढवली, देवदास झालं ते आबा. होय आबा, काय आलंय?
काय नाही, तेव्हा बंद करा तुम्ही.
सांगितलं कळतं का नाही?
काय झाले तुम्ही दाढी बिडी वाढवली?
कुठं काय दाढी कुठं वाढवायचं? हाय.
कुठे वाढवली म्हणताय? दिसती वाढवलेली.
हाय असं आहे.
होय, काहीतरी गडबड वाटते मला आबांच्यात.
हा हा.
काय <laughs> गरम होत असल्या दाढी काढते ते वाढवत नाही ते.
गरम होते उन्हामुळं.
काय आबा खोटं तरी मला काय जरा खोटं असं.
तुमचा व्हिडिओ व्हायरल होलाय.
<laughs>
स्वयंपाक करताय कुठं, दुकानात जाताय फुटबॉल आणायला काय आणायला?
कसलं फुटबॉल आणाय दुकानात गेलं?
मोटर सामान काय तर आणायला गेलतंय की.
हा, ते मोटर सामान आणावं लागते. होय,
चला म्हणताय कुठे जाऊ, टोपी कोणाची राहिली काय?
<laughs> बघते नाही आबा व्हिडिओ. एक नंबर आबा, धन्यवाद तुम्ही व्हिडिओ बघितल्याबद्दल. असंच बघत राहा, लाईक बीक करत जावा मस्त.
हा बघणार की आम्ही तुमची. होय होय साहेब, होय साहेब, या दर्शन करून जा.
होय, <laughs> चला दर्शन घेऊन येऊया मित्रांनो आता आपण. <laughs> नंदी महाराज की जय. येऊ का आबा?
Okay okay.
गाडी वाढवली, मला गडबड वाटते काहीतरी.
हो हो जा.
जाऊ दे आता चालायचं. चला मित्रांनो जाऊयात आता आपण. आपला अमन थांबलाय खाली, जाऊयात अमन सोबत. चलो येऊ का आबा?
Okay okay.
Bye bye करा एकदा. <laughs>
Bye. ते काकांची मुलाखत घ्या.
हा त्यांची पण घेतो जरा. <laughs> तुमची पण घ्यावी लागते आता.
जाईल पायदल. हो.
हो येऊ का?
ओके, इथलं काय दिसलं नाही, खाली गेलो परत.
चलो.
होय, इथलं चालू.
तर भावांनो आपल्याला आता अमनमुळे भरपूर चालावं लागलंय. काय सांगू तुम्हाला, अमनने केली आपली चेष्टा. एक तर गाडी आणली नाही आणि दुसरी गोष्ट गाडी नाही आणली. आणि इथून मी माझी गाडी इथे लावली, तुम्हाला माहितच आहे. थांबा तुम्हाला दाखवतो एक मिनिट. आपली गाडी आपण या एंट्रन्सला लावली आणि हा भाई त्या एंट्रन्सला थांबलाय. मला फोन करून सांगतोय मी तिकडे थांबलोय. आम्ही ऑब्व्हियसली चालत दुसऱ्या गेटनं तिकडेच जाणार आहे, तर तिकडे गेलो आणि तिकडून हा इकडे चालत आलाय हुशार माणूस. आता परत डबल मला तिथून इथे यावं लागलं चालत.
ए भाई, माहित नव्हतं रे मला. आणि एकदम ती फोनवर बोलत असते, मला लक्षात राहील नाही माझं की तुला फोन करायचा.
भिडलेले असते सदान कदा
अरे फोनवर म्हणजे फोन आलता मित्र.
मित्राचा. त्यांना तरी खरं वाटलं असं बोल, मित्राचा फोन आलता म्हणतोय. होय
त्यांना खरं वाटेल असं तर बोललो रे.
काय बोलायचं आता. होय चला जाऊयात आता आपण मस्त येऊयात जाऊन जरा. आपला शिव भेटलेला आहे आपल्याला भरपूर दिवसानंतर. दिसत नाही आजकाल तिथं, तुम्ही ब्लॉग मध्ये पण बघितलं असेल, आपण म्हणत असतो शिवबाई दिसत नाही दिसत नाहीत. आज फायनली शिव दिसलेला आहे. काय शिवबाई, काय विशेष?
नाही नाही नाही, तुमच्याकडेच.
शिवबाईच्या रील बघा भावांनो तुम्ही, एक नंबर रील असते बाईच्या.
Thanks thanks.
<laughs> Welcome welcome भावा. तर भावांनो आपल्यासोबत छोटीशी स्कीम झाली ॲक्च्युली. आपण गेल्यानंतर बाहेर की आपल्या फोनची चार्जिंग झाली डेड आणि चान्सच नव्हता कुठे चार्जिंग लावायचं काय. तर मी आत्ता घरी आलोय फायनली आणि आत्ता आल्यावरती लाईक चार्जिंगला लावला थोडासा 10-15 मिनिट. आता पण 15-20% चार्जिंग आहे. तर काय दाखवता आलं नाही बाहेर गेल्यावर आपण, कोई नाही, उद्याच्या ब्लॉगमध्ये बघा. तर आजचा ब्लॉग आपण इथेच एंड करूया. छोटूसा ब्लॉग आहे. भेटूया पुन्हा एकदा नवीन ब्लॉगसोबत. तोपर्यंत बाय बाय, जय श्रीराम, राधे राधे.